जवळपास या प्रभागाचे आपण दोन टर्म प्रतिनिधित्व केलेले आहे. या प्रभागात विकास झाला का आणि काय विकास शिल्लक राहिलेले आहे आणि आपण मतदारांसोबत काय विकास विजन घेऊन जातात?
नमस्कार. ह्या प्रभागात आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वात आम्हाला दोन टर्म संधी देण्यात आली. त्या दोन टर्मच्या संधीमध्ये आम्ही संभाजीनगर असो, मुक्ताईनगर असो किंवा रमाईनगर असो, इथं चांगल्या पद्धतीने कामं केलेली आहेत. इथले सगळे रस्ते, विजयगडचे सगळे रस्ते हे चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून झालेत आणि रमाईनगरमध्ये काही रस्ते झालेत. ते सगळे रस्ते श्यामसुंदर शिंदे साहेबांनी त्यांना निधी दिला, पण त्या सगळ्या कामांचं जे मंजुरी होती नगरपालिकेतून, हे चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून ते मंजुरी, त्याचे <clears throat> सगळ्या गोष्टी हे आम्ही सगळ्यांनी केलेले आहेत. सविता गंगाधर कांबळे, शेख अजमेरी अब्दुल हे आता इथं नव्यानं अजून निवडणुकीच्या रणांगणात आहेत आणि मी सर्वांना अशी विनंती करतो की या दोघांना अजून बहुमताने निवडून द्यावा. आणि स्वप्नील पाटील लुंगारे हे नगराध्यक्ष पदासाठी आहेत, त्यांना जर निवडून दिल्यानंतरच हे आमच्या दोघांना काम करता येते. आणि ह्या सगळ्या लोकांना अशी विनंती आहे की चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून विकासाला मत द्यावा, एवढीच विनंती करतो.
यांना नाही का?
उत्तमराव सोनकांबळे.